मुद्गल पुराणामधल्या वक्रतुंड चरित्रामध्ये एक अध्याय आहे ज्याच्यामध्ये सतीचा देहत्याग ह्याच्यावरती ती कथा आहे. सतीने कधी देहत्याग केला आणि कसा केला? तर सती ही दक्षाची मुलगी. दक्ष हा प्रजापती होता, त्याची मुलगी सती. तिचं शंकराबरोबर लग्न झालेलं होतं आणि असं असताना श दक्षाला खूप गर्व झाला तो प्रजापती झाला म्हणून, आणि तो गर्व उतरवण्यासाठी म्हणून शंकरांनी केलेली ही लीला अशी आहे की एका यज्ञामध्ये दक्षाने शंकर भगवानांना बोलवलं नाही आणि जेव्हा ते सतीला कळलं नारदांकडून की आपल्या वडिलांकडेच यज्ञ आहे आणि आपल्याला आमंत्रणच नाही आहे, तेव्हा तिने शंकर भगवानांना विनंती केली, आपण जाऊया, वडिलांनी नाही बोलवलं म्हणून काय हरकत आहे, निमंत्रण नसलं तरी आपण जाऊया. शंकरांनी मना केल्या तेव्हा ती स्वतः त्या यज्ञामध्ये आमंत्रण नसताना गेली आणि जेव्हा आपल्या वडिलांच्या मुखामधून तिने शंकराचा, आपल्या पतीचा अपमान बघितला, तिने बघितलं की माझ्या पतीला आहुती नाही मिळत, यज्ञामधले अधिकार नाही मिळत आहेत, तेव्हा ती म्हणाली की तुमच्या शरीरापासून माझा हा श देह निर्माण झालेला आहे आणि आता हा मा मला देह नको, ज्या देहातून माझ्या नवऱ्याचा अपमान निघाला त्या देहातून माझा देह निघाला आहे, मी हे देह ठेवणार नाही, असं म्हणून तिने योगमायेने तो आपला देह तिथे जाळून टाकला आणि सती आणि नंतर शंकर भगवानांचे सगळे गण येऊन त्यांनी तो यज्ञ उद्ध्वस्त केला. अशी ही सतीच्या देहत्यागाची कथा मुद्गल पुराणामध्ये वक्रतुंड चरित्रामध्ये आहे.